आणि अशी मस्त हवा सुटली आहे आणि तुम्ही गेस करू शकता आपण कुठे आहोत. बघा आता आम्ही तर ही झाडं घेतली आहेत, पण त्याच्याशिवाय जर तुम्हाला इथे लँडस्केपिंगसाठी प्रचंड व्हरायटी अवेलेबल. आणि बघा आज रिसॉर्टला आम्ही काय केलं ते आयडियल एकदम लहान मुलांसाठी खेळायला. इकडे स्विंग्स आहेत, प्ले एरिया एकदम प्रॉपर मुलांसाठी बनवायचं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आपण परत एकदा निघालो आहे आपल्या एका छोट्याशा ट्रिपला. ओके, सो ही ट्रिप आता आपण निघालो आहे ते वाशीला. ओके, आणि वाशीवरून मग पुढचा प्रवास सुरू होईल. सो वाशीला एक छोटंसं काम आहे, ते आधी करून घेऊया. आणि आता वाजल्यात दुपारचे प्रमाण किती वाजले, साडेबारा वाजलेत ऑलरेडी. आणि ऊन एकदम कडाक्याचं पडलेलं आहे मुंबईमध्ये, चांगलंच टेम्परेचर आहे. अशा कडाक्याच्या उन्हामध्ये आपला प्रवास सुरू झालेला आहे. तर या निघूया आधी वाशीकडे. सो वाशीला आलोय आणि वाशीला आलो तुम्हाला तर माहिती आहे एपीएमसी मार्केटला काय आहे, जय महाराष्ट्र मसाले. आणि जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये जरा घरचाच मसाला होता, जरा आमचाच मालवणी मसाला आणि मच्छी मसाला घ्यायला आलो, मिरची. आणि तुम्ही बघू शकता आपलं जे लालबागचं दुकान आहे तर ते तर नेहमीच गर्दीमध्ये असतं. तर आता इकडे पण भरपूर गर्दी व्हायला लागली आहे. अरे ते कसं वाटतं आता?
मस्त.
हा, सो आता मॅनेज होतंय पण इकडचं पण चालू आहे ना.
हो. हो, चालू आहे सगळं.
सो अजून कॅपॅसिटी वगैरे वाढवण्याचा विचार आहे, वाढवणार आहे, कारण मी गर्दी बरीच बघतोय.
वाढवणार आहे आता जरा डंक वगैरे वाढवायचं. हां.
ओके, बरेच जण बसले आहेत असे तिकडे बघा, कारण सीझन आहे सध्या. ओके, घरगुती मसाला बनवून घ्यायचा तर तुम्ही लांबवर तिकडे बसू शकता. सगळेजण वाट बघतात तर लवकरात लवकर होऊन जातं ना, म्हणजे पटापट तसं.
होऊन जातं, होऊन जातं. एक ते दीड तास लागतो करायसाठी, पण होऊन जातं लवकर.
हां, पण आपला वर्षाचा मसाला आहे तर वाट बघणं वर्थ आहे, काय म्हणतो?
हां, ते तर खरी गोष्ट.
Yes yes yes. So आम्ही पण आमचा मसाला घेतोय आणि थोडी मिरची घेतोय. प्रेरणा कशासाठी?
संकेश्वरी मिरची आपल्या अ, याच्यात सारासाठी, माशाच्या सारासाठी.
सारासाठी, माशाच्या सारासाठी. ओके, तर बाकी आपला मसाला पण रेडी होतोय. तर तो ऑर्डर दिलेली आहे आम्ही ऑलरेडी, तर तो बनवून रेडी झाला. आता तो आला की आपण पिकअप करूया आणि पुढे जाऊया मग. आणि जय महाराष्ट्र मसाले वाशीवरून आपला प्रवास सुरू झाला आहे तो टुवर्ड्स karjat. ओके, आपण चाललो ते आज कर्जतला. काही रिझन आहे तर त्यासाठी आपण कर्जतला चाललो होतो. आणि आता आपण चाललोय ते खारघरमधून. सो खारघरमध्ये आम्ही जागा बघत होतो, तुम्हाला तर माहिती आहे खारघर is little expensive आणि आमचं तेवढं बजेट नाही आहे, कारण आम्हाला दहिसरची जागा पण एवढाच सोडणार नाही आहोत काही महिने तरी. तर त्याच्यामुळे अशी जागा बघतो. त्याच्यामुळे आता आम्ही असं बघतोय की वन बी एच के, म्हणजे आई पप्पा बेडरूममध्ये आणि आम्ही हॉलमध्ये ॲडजस्ट होऊ शकतो जेव्हा आम्ही असू, जेव्हा आई पप्पा इकडे असतील किंवा आम्ही तिकडे असू. आता जशी अरेंजमेंट आहे तशीच. ओके, सो खारघरमध्ये एक्सपेन्सिव्ह वाटतोय आणि त्याच्यामुळे आता खारघरच्या पुढे गेल्यावरती इधर आम्ही खांदा कॉलनीमध्ये बघतोय. नाहीतर प्रेरणा आपण ते जिंदालचं कुठे बघितलेलं?
ओल्ड पनवेल.
हां, ओल्ड पनवेल असं काही नाही आहे, आपण पनवेलच आहे, पनवेल आणि न्यू पनवेल असं आम्हाला कमेंट करून लोकांनी करेक्शन सांगितलेली आहे. आणि आता समोरच येतोय तो आपला एक्सप्रेस वे. सो आता हा एक्सप्रेस वे चालू झाला. So that is the reason आम्ही कामोठे पण बघत होतो. सो कामोठे या साईडला आहे, कळंबोली इकडे आहे. तर म्हणजे कसं मग कामोठे कळंबोली करून पण तुम्हाला एक्सप्रेस वे डायरेक्टली पकडून सोनगिरीला जाता आलं असतं आणि गावाला पण. ओके, कारण आम्ही जनरली खोपोली पाली मार्केट जातो सुद्धा, पेण मार्गे आम्ही जात नाही. ओके, सो या आपला आता मुंबई पुणे एक्सप्रेस वेच्या जवळ आलेलो आहोत आपण. नाही, मुंबई हा मुंबई एक्सप्रेस वे आपण आता स्टार्ट केलेला आहे.
स्टार्ट केलंय.
आणि जे आपण बोलतोय खांदा कॉलनी, खांदा कॉलनी आता इकडेच आहे या साईडला उजव्या हाताला, म्हणजे अजून चालू नाही झाली आहे. सो एकदा आपला एक खालचा रस्ता गेला की समोर दिसते ना की खांदा कॉलनी. I think प्रेरणा ते समोरच्या बिल्डिंग आहेत त्या बालाजी सिम्फनीच्या आहेत का?
हो हो.
हां ना, तर बालाजी सिम हां मॅरेथॉन इकडे आलं
मॅरेथॉन. मॅरेथॉन नेक्सॉन कुठं आलं त्या साईड?
त्या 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 साईडला आलं, उजव्या हाताला आलं मॅरेथॉन नेक्स्ट. म्हणजे आपण मुंबई गोवा हायवेला लागतो ना, ते उजव्या हाताला जे कॉम्प्लेक्सेस आहेत ना ते मॅरेथॉन नेक्सॉनचे.
ओके.
ते बालाजी सिम्फनी आहे. बालाजी सिम्फनी पण बऱ्याच जणांनी सजेस्ट केलेलं. आता उजव्या हाताला आपलं आहे ना ते खांदा कॉलनी आहे. ओके, आणि त्याच्या पुढे गेलं की पनवेल आणि मग विचुंबे. सो आता आम्ही बघतोय की खांदा कॉलनी पनवेल म्हणजे न्यू पनवेल आणि विचुंबे याच्यामध्ये बालाजी सिम्फनीच्या समोर येते वाटतं. तिकडे पण आम्ही काही फ्लॅट चेक केले ना प्रेरणा, वन बी एच के वगैरे.
हो.
तिथे फेज वनमध्ये one B H K available आहेत आणि त्याला पार्किंग पण आहे, पण त्याला ना ॲम्युनिटीचा ॲक्सेस नाही आहे, त्यांचा काहीतरी गडबड आहे. Okay, so to be H केलाच ॲम्युनिटीचा ॲक्सेस वगैरे आहे, असा काहीसा प्रकार आहे. सो आता उजव्या हाताला आपलं खांदा कॉलनी आणि न्यू पनवेल. आपण तिथेच काहीसा प्लॅन करतोय, म्हणजे इथून तर अजूनच जवळ होऊन जाईल सोनगिरी. तर आता तरी ऊन एवढं जोरात आहे ना प्रेरणा. हा आता कर्जतमध्ये किती टेम्परेचर आहे?
हो. बेचाळीस.
बेचाळीस. ओके, सो कधी एकदा जाऊन स्विमिंग पूलमध्ये डुंबतोय ना असं झालं आहे. ओके, स्विमिंग पूलमध्ये गेल्यावरती जरा बरं वाटेल आणि आम्ही पोहोचेपर्यंत जरा चार पाच वगैरे वाजलेले असतील. सो कर्जतला चाललो याचं एक रिझन पण आहे. आता आपण शेडून टोल नाका लागेल आपल्याला आणि तिथून मग डाव्या हाताला आपण आतल्या रस्त्याला लागू आणि त्यानंतर मग लंच पण करायचं आम्हाला. सो भेटूया थोड्याच वेळात लंचला. काय गरमी आहे, बाप रे बाप, नुसती गाडी तापली आहे. कधी एकदा प्रवास संपतो आणि असं झालं आहे. ओके, आणि आता आलो ते आपण शेडुंगजवळ. शेडुंगजवळ तुम्हाला माहिती आहे सी एन जी पण मिळतो आणि पेट्रोल पण. ओके, तर जसं तुम्ही एक्सप्रेसवे खाली उतरता, पहिला टोल नाका क्रॉस करता तर डाव्या हाताला हा पेट्रोल पंप आहे. तर इकडे तुम्हाला सी एन जी आणि पेट्रोल दोन्ही मिळून जाईल. नंतर पुढे अजून एक टोल नाका आहे आणि त्यानंतर मग आपण कर्जत फाट्याला जाऊ आणि कर्जत फाट्याला मग आपण लंच करूया. आणि वेळ झाली ते आपल्या लंचची. इकडे मस्तपैकी पनीर कढाई मागवली आहे आणि नान प्रेरणाचा साप आणि माझा आहे तो बटर नान. तर आता चांगलीच भूक लागली आहे, मस्तपैकी जेवून घेऊया. तो कर्जत फाट्याजवळच बघा मेन रोड टचच असं हे अद्विका म्हणून आहे restaurant, A C non A C दोन्ही आहे. तो इथे येऊ शकता तुम्ही, खूप चांगलं जेवण आहे. सो आजकाल जनरली आम्ही इथे येतो. समोर कैलास सरोवर पण आहे, तिकडे जायचो पण तिकडे नेहमीच गर्दी असते आणि पार्किंगचे पण वांदे असतात. इथे कसं शांत पार्किंग मिळतं आणि त्याच्याशी त्यांनी शेड पण लावलं, तिथे पार्क करा आणि मस्त जेवण करा. सो बघा हा जो रस्ता जातो ना हा जातो कर्जतवरून रॅडिसनकडे आणि रॅडिसनकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बघा ना समोरच आहे. समोर दिसतो ना तो सोनगिरी फोर्ट आहे आणि या सोनगिरी फोर्टच्या तिथे बघा एक आता बघा नदीच्या पलीकडे बघा जी एक ब्ल्यू कलरची टाकी दिसते, तर तेच म्हणजे आपलं सोनगिरी रिसॉर्ट आहे. तो एवढं नदीच्या जवळ आहे पण तसं लांब पण आहे. ओके, सो तसं सेफ पण आहे. आणि आता पावसाळ्यामध्ये पडला पाऊस हे सगळं एकदम हे हिरवागार होणार आहे आणि समोरच्या डोंगरावरतीच मस्त वॉटरफॉल पण येतील. आता या पटापट जाऊया आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवर. आणि बघा आता या रॅडिसनच्या रस्त्यावरूनच उजवीकडे एक ब्रिज दिसतोय बघा, तर त्या ब्रिजवरूनच आपल्याला गावात जावं लागतं. ओके, औलस गाव आहे आपल्या रिसॉर्टचं आणि इथे मोहोली म्हणून पण एक गाव आहे फेमस, मोठं आहे तिथे. आणि मोहोलीवरून आपण आता राईट टर्न मारणार. तर बघा हा ब्रिज घ्यायचा आहे, काही दिवसच आपल्याला हा ब्रिज घ्यायचा आहे आणि याच्या आधी अजून एक ब्रिज तयार होतोय. तो ब्रिज जेव्हा तयार होईल ना मग आपल्याला अजून शॉर्टकट होईल आपल्या रिसॉर्टला जाणं. आता जरा फिरून जावं लागतं. उजव्या हाताला ना आता एक रिसॉर्ट बनतंय, ते रिसॉर्ट एका फेमस पॉलिटिशियनचं आहे, ट्रॅक्टर. सो जसं तुम्हाला बोललो की बघा समोर दिसतोय तो सोनगिरी फोर्ट, हे आहे ते मोहोली गाव. सो इथे पण बरेचसे रिसॉर्ट्स आहेत किंवा बंगलो प्रोजेक्ट पण आहेत, एक दोन फेमस बंगलो प्रोजेक्ट आहेत. आणि हा जो रस्ता जातो ना डावीकडे, हा एका फेमस ट्रेकच्या बेस विलेजला जातो. ओके, जर तुम्ही ऐकलं असेल कोंडिवडे गाव, म्हणजे राजमाचीला एक चढून जाण्याचा रस्ता आहे, एक लोणावळ्यावरून जाण्याचा रस्ता आहे आणि एक चढून जाण्याचा रस्ता आहे. तर तो चढून जाण्याचा जो रस्ता आहे ना तो या कोंडिवडे गावातून जातो. ओके, सो ते जे गाव आहे ना ते आता इथूनच पुढे आहे. पावसाळ्यामध्ये आपण ट्रेक करूच राजमाचीचा. आणि जसं तुम्हाला बोललो बघा हे आलं मोहोली गाव. आणि अशी मस्त हवा सुटली आहे आणि तुम्ही गेस करू शकता आपण कुठे होते, आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती karjat. मस्तपैकी मागे आपली छोटी गाडी स्विफ्ट उभी आहे आणि तिकडे आपले रूम्स, आपलं मचाण, मचाणच्या खाली पण रूम्स, आपलं स्विमिंग पूल. आणि आलो आहे यावेळी कर्जतला. यावेळी तीन हॅलोजन लाईट्स घेऊन आलो. अजून जरा लिटअप करायचं आपल्याला, थोडी लाईट कमी वाटते. ओके, थोडा जी पण माणसं येतील त्यांना जरा लाईट असली की कसं माणसाला रात्री अजून सेफ वाटतं. त्याच्याशिवाय जसं तुम्हाला बोललेलो की रात्री कोणाला क्रिकेट खेळायचं आहे, क्रिकेट खेळायला पण एक हॅलोजन अवेलेबल असेल. आणि रात्री मुलांना तिकडे त्यांचे इकडे आपले स्विंग आहेत, ओके, किंवा घसरगुंडी आहे, तर ते जरी एन्जॉय करत असेल तर तिथे सुद्धा अँपल लाईट असेल. बॅडमिंटन खेळायचं रात्री, ओके, सो तशा प्रकारे पण म्हणजे तीन हॅलोजन मोठे वन फिफ्टी वॅटचे घेऊन आलेलो आहे. आणि जसं तुम्हाला बोललो बघा घसरगुंडी ऑल सेट. ओके, तर त्याच्या खालची जी जमीन आहे ना ती जरा आता त्यातले बघा हे छोटे छोटे दगड असतील ना तर ते आता जरा काढतोय. आणि त्याशिवाय खाली ना इकडे ग्रीन मॅट्रेस वगैरे पण टाकणार आहे लहान मुलांसाठी. पण बघा कशी वाटते आपली शिडी लहान मुलांची. ओके थांबा, याच्यात दिसत नाही, हे बघा मजबूत आहे ना एकदम. सो लागलेली आहे. सो आपले गुजराती अंकल आहेत दहिसरचे, तर त्यांच्याकडूनच घेतलेली आहे. सो आयडियल एकदम लहान मुलांसाठी खेळायला. इकडे स्विंग्स आहेत, हे बघा हे पण लागून रेडी आहेत. हे बघा आता असे छोटे छोटे ना दगड काढायचं काम चालू आहे. इकडचे पण बघा हे असे दगड काढलेले आहेत आणि ही अशी आता माती याला मस्तपैकी पाणी वगैरे मारायचं आणि एकदम ही चापून चोपून बसवायची. आणि त्याच्याशिवाय वरती आम्ही ग्रीन मॅट असतं ना तर ते टाकणारच आहोत, जे म्हणजे क्रिकेटसाठी वगैरे वापरलं जातं ना. ओके, तर ते इकडे मॅट असं टाकणार आहोत, म्हणजे कसं एकदमच मस्त साफ क्लीन होऊन जाईल. ओके, इथे आपला सिसो आहे. सो बघा इकडे पण असे केअरटेकर आहेत, ते दगड काढण्याचं काम करतायत सध्या. ओके, छोटे छोटे सगळे दगड काढून टाकायचे आणि हा प्ले एरिया एकदम प्रॉपर मुलांसाठी बनवायचा आहे. आणि त्याच्याशिवाय तसं तुम्हाला बोललो इथे व्हॉलीबॉलचा आहे आपला, इकडे बॅडमिंटनचा आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय नंतर नंतर हळूहळू आपण अजून छोट्या छोट्या गोष्टी ना मुलांना खेळण्यासाठी आणू. मग ते इथे एक दोन तीन तीन तरी आपल्याला लावता येतील अजून. सो हळूहळू इम्प्रुव्हमेंट करू. आता इकडूनच असा एक रस्ता केला आहे खाली खेळायला यायला वगैरे. आणि सो एक हॅलोजन आपला इथे जाणार आहे समोरच, म्हणजे हा पूर्णच्या पूर्ण एरिया ना छान लिटअप होऊन जाईल. ओके, एक हॅलोजन इकडे लागला की, आणि त्याच्याशिवाय एक हॅलोजन आपला इथे लागणार आहे. हा हॅलोजन इथे लागला की म्हणजे हा एरिया पण लिटअप होईल. तो बघा आलो आणि आता पटकन निघालो, पण आपल्याला जायचं आहे ते इकडे एक रिव्हर इस्टेट म्हणून एक फार्म आहे, तर तिथे काही काम आहे आपलं, तर त्यासाठी जायचं आहे. सामान वगैरे आता आतमध्ये ठेवलं आहे, गाडी वगैरे आता घेतली आहे मस्तपैकी. तर गाडी घेऊन आता आपण निघालो आहे ते रिव्हर इस्टेटसाठी. चला, तो जसं तुम्हाला बोललो इथे आपण आलो एका नर्सरीमध्ये. नर्सरीमध्ये ना ही सगळी ना लँडस्केपिंगची झाडं आहेत आणि इकडे आपल्यावर ना प्रशांत भाऊ आहेत. नमस्कार प्रशांत भाऊ.
नमस्कार सर. नमस्कार.
प्रशांत भाऊ इकडचे सगळे म्हणजे नर्सरीचं वगैरे बघतात आणि त्यांनी बी एस सी ॲग्रिकल्चर केलेलं डी वाय पाटीलमधून, बरोबर ना?
हो सर, डी वाय.
ओके. तर आता प्रशांत भाऊ, आपण जेव्हा लँडस्केपिंग करतो रिसॉर्टसाठी वगैरे, तर त्याच्यामध्ये मोस्टली कोणकोणती झाडं वापरली जातात?
आता आम्ही जसं काय पेरेनियल जे फ्लावरिंग प्लांट्स आहेत, म्हणजे एक्झोराच्या काही व्हरायटी आहे.
हां हां, म्हणजे तुम्ही दाखवता का आता हे कसलं झाड आहे?
आता हे सर आपल्याकडे मिनी तगर म्हणतात त्याला.
अच्छा, हा मिनी तगर, येस येस, हा मी लावलेला आहे.
हा, मिनी तगर आहे.
ओके, आता ही जी मोठमोठी झाडं आहेत ही कोणती आहेत?
आणि ही क्रोटॉन्सची आहेत.
क्रोटॉन्सची. ओके
हा, याच्यात क्रोटॉन्समध्ये बरेचसे प्रकार आहेत. त्याच्यात आपल्याकडे पिवळा क्रोटॉन आहे, तो लेमन क्रोटॉन आहे, ती क्रोटॉन म्हणून एक आहे.
ओके, तिकडे पण तो क्रोटॉनच आहे ना?
हो, तो पण क्रोटॉन्स आहेत.
ओके, तो बघा तो पण क्रोटॉन आहे,
त्याच्यानंतर हे पण लँडस्केपिंगला एक लोरो पॅटर्नम म्हणून झाड आहे.
लोरो पॅटर्न म्हणून.
हा,
सो रिसॉर्टसाठीची सगळी झाडं आहेत. आता हे कसलं झाड आहे?
हे आरेलिया, गोल्डन आरेलिया.
गोल्डन आरेलिया. हा बघा, हे एक असं आहे. सो अशी इकडे, हां
त्याच्यानंतर ही आपली जी एक्झोराचे जे पेरेनियल फ्लावरिंग प्लांट्स आहेत ती आहे. त्याच्यात रेड, नंतर डार्क पिंक, व्हाईट पिंक, म्हणजे चार पाच व्हरायटी आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे.
ओके. आणि तिकडे आहे तो तो पण मिनी तगरच वाटतो ना? ओके, हा बघा, हा बघा, हा पण एक मिनी तगर आहे. आणि इकडे आपलं हे, अच्छा, बोगनवेली.
इकडे बोगनवेली आहे, त्याच्यात व्हाईट मध्ये आणि पिंक मध्ये आपल्याकडे सध्या आहे.
ओके, हे बघा क्रोटॉन्स इथे भरपूर आहे.
क्रोटॉन्स इथं सफेद व्हाईट कलरची व्हॅरिगेटेड तगर जी आहे तर ती आहे.
हां,
हा जो क्रोटॉन्स आहे पूर्ण पॅच.
सो जर तुम्ही रिव्हर इस्टेटला येता ना, तर रिव्हर इस्टेटच्या बाजूलाच ही अशी ही इकडे आपली नर्सरी आहे. ओके, आणि त्याच्याशी तिकडे चाफा पण आहे ना?
हो, चाफा फ्रँजीपॅनीचे पण आपल्याकडे दोन तीन प्रकार आहेत.
सो बघा फ्रेंड, इथे पण वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. ओके, सो आता ही झाडं घ्यायला आलो आहे, तर याचं रिझन आधी आपण झाडं घेऊया, मग तुम्हाला सांगतो की कशासाठी आपण झाडं घेतोय ती.
हा, ती छो त्या एक जोराच्या साईडला का
पुढे बघा ना, लॅव्हेंडर कलर मध्ये छोटी.
सो मी बरीच झाडं घेतोय. ओके, हा आपला हे आहे ना
तगर, हे आपले डबल तगर, तगरचाच प्रकार आहे.
डबल तगर. हां, सो बघा तगर तगर तगर. आणि त्याच्याशिवाय जर तुम्हाला चाफा म्हणत होतो तर चाफामध्ये ना इथे दोन व्हरायटी आहेत. तर म्हणजे आपला नॉर्मल चाफा नाही आहे. ओके, हे काय आहे?
हा क्रोटॉन्स, क्रोटॉन
प्रोटॉन्सच आहे ना सगळं? अच्छा, आणि आता हा आपण चाफा आहे बघा समोर आहे तो. हा कोणता चाफा, याला काय म्हणतात?
Plumeria alba white.
Plumeria alba. Okay, तुम्हाला नावं माहिती असतील किंवा तुम्ही लावलं असतील तर मला सांगा जरा, मी नवीन नवीन इंट्रोड्यूस होतो या झाडांसाठी.
तर अजून एक तुम्हाला मी झाड सजेस्ट करू शकतो की तुम्हाला जे एंट्रन्ससाठी पाहिजे ना, ते कामिनी म्हणून एक झाड आहे. मी तुम्हाला आता रिसॉर्टला दाखवतो ते. त्याचे जे फुलं आहेत म्हणजे त्याचं मेडिसिनल यूज पण भरपूर आहे आणि जे लँडस्केपिंगसाठी आहे ना म्हणजे ते मोठ्या प्रमाणात त्याचा वापर होतो.
हां हां
कामिनी म्हणून व्हाईट कलरचं फुल येतं आणि स्मेल एकदम मस्त येतो.
हां, मग ते पण आपण दोन घेऊया. आणि बघा, आणि इकडे लाल आहे, लाल चाफा. हा बघा, ह्याला काय म्हणतात प्रशांत भाऊ? फ्रँजीपॅनी. हा बघा पिंक कलरचा. आणि बघा ही हां, सो अशी बरीच लँडस्केपिंगची झाडं आहेत तिथे. सो तुम्ही पण येऊन घेऊन जाऊ शकता. तर आता आम्ही काही झाडं घेतो आणि मग भेटूया आपण डायरेक्ट सोनगिरीवरती. बघा आता आम्ही तर ही झाडं घेतली आहेत, पण त्याच्याशिवाय जर तुम्हाला इथे लँडस्केपिंगसाठी प्रचंड व्हरायटी अवेलेबल आहे, तर ती कोणती आहे ना प्रशांत दादा, एकदा परत एकदा सांगा की कोणकोणती अवेलेबल आहे आपल्याकडे.
आपल्याकडे ना मोस्टली ऑर्नामेंटल प्लांट्स जे असतात, लँडस्केपिंगसाठी ज्या प्लांट्सचा यूज होतो, तर त्याच्यात पेरेनियल फ्लावरिंग प्लांट्समध्ये आपल्याकडे एक्झोऱ्याच्या काही व्हरायटी आहेत, चार पाच एक्झोऱ्याच्या व्हरायटी आहेत.
हां हां
त्याच्यानंतर बाकीचे तगरच्या काही व्हरायटी आहेत.
हां
नंतर फायकसच्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्यात गोल्डन फाय फायकस असेल, फायकस पांडा असेल, त्याच्यानंतर मोगलॅम्बो फायकस असेल, अशा बऱ्याचशा फायकसच्या व्हरायटी आहेत. नंतर आपल्याकडे हेलिकोनियाचे बर्ड ऑफ पॅराडाईजचे टाईप्स आहेत तीन चार.
ओके हां हां हां
नंतर मोठाल्या जे ऑर्नामेंटल बिग ट्रीज असतात, ट्री प्लांट, त्याच्यामध्ये आपल्याकडे स्पॅथोडिया असेल, अशोका असेल, कॅसिया फिस्टोला असेल, त्याच्यानंतर म्हणजे अजून पण बऱ्याचशा व्हरायटी आपल्याकडे सध्या आहेत.
व्हरायटी आहेत. ओके, सो त्या तुम्ही इकडे येऊन बघू शकता बेसिकली, बरोबर ना?
हां हां हां
किंवा तुम्हाला कॉल करून विचारू शकता. तर प्रशांत दादा, तुमचा नंबर काय?
nine seven six five seven two double four seven five.
हां हां Okay, so तुम्हाला स्क्रीनवरती पण नंबर दिसत असेल. ओके, आणि त्याच्यावरती तुम्ही कॉल करून जर तुम्हाला कर्जतमध्ये जराशी तुम्हाला प्लांटेशन करायचं असेल, लँडस्केपिंग करायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला झाडं हवी असतील किंवा तुम्हाला लँडस्केपिंग करून पण देता ना तुम्ही?
हो, सगळं मी माझ्या आता सध्या कॉन्ट्रॅक्ट्स पण चालू आहेत, स्किपिंगचे प्रोजेक्ट पण मी हे करतो.
घेतात. ओके, सो
बाकीचं जे डेव्हलपमेंट आहे ज्या फार्म हाऊसला प्लांटेशनचं जे काम आहे ते मोठाल्या प्लांट्सचं असेल, श्रब, हेजेस, ऑर्नामेंटल ट्रीजचे असेल, गार्डनिंगचं कोणतं पण असेल तर ते सगळं करतो मी.
हां हां सगळं करतात ते, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण आपली झाडं तर घेतलेली आहेत, तर चला आता निघूया आपण आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवर. सो बघा आता आलो ॲक्च्युली थोडे स्विंग घ्यायला. ओके, तो मुलगा बसलाय ना तसेवाले स्विंग पर्यटकांसाठी, तसे दोन घ्यायचे आहेत पण घेऊया हळूहळू. <laughs> प्राईस जरा जास्त सांगत होते, तुम्हाला काय वाटतं? तो बसलाय, त्याला चप्पर आहे, त्याचं प्राईस काय असेल का बघून ठेवा आणि तुमच्या अंदाजानुसार प्राईस सांगा मला. हा बघा अशा प्रकारचा आहे आणि यालाही असं चप्पर आहे. सो अंदाजे सांगा तुम्हाला काय वाटतं त्याची प्राईस किती असेल. आणि दुसरा एक आहे तो स्प्रिंगवाला आहे बघा, हा विदाऊट स्प्रिंग असा झुलतोय आणि तो तिकडे स्प्रिंगवाला आहे. आणि त्याच्याशिवाय असं एक सेट पण बघत होतो बसण्यासाठी. आणि ॲक्च्युली स्विमिंग पूलच्या बाजूला ठेवायला हे असं हवं जरा क्वालिटीमध्ये. तर हे तुम्हाला माहिती आहे कुठे मिळेल किंवा प्राईस काय आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा आज रिसॉर्टला आम्ही काय केलं ते, आज आम्ही झोमॅटोवरून ऑर्डर केलं. बघा आज रिसॉर्टला काय केलं ते, झोमॅटोवरून ना मस्तपैकी ऑर्डर केली. काय ऑर्डर केला प्रेरणा?
फ्राईड राईस आणि मंचुरियन.
येस, ओके. सो आता आम्ही दोघंच होतो, तर म्हटलं कुकला कशा त्रास द्या, त्याच्यापेक्षा म्हटलं काहीतरी बाहेरून मागूया. आणि आज मस्तपैकी बाहेरून मागवलं आहे. आणि तुम्ही पण असं करू शकता टेक्निकली, तर त्याच्यावरती आपण बोलूच, पण त्याच्या आधी जरा आम्ही जेवून घेतो. ओके, कारण चांगलीच भूक लागली आहे, कारण आता वाजले आहेत रात्रीचे दहा, तर त्याच्यामुळे जेवून घेतलेलं बरं. सो बघा रात्रीची वेळ आहे आणि मस्तपैकी आपलं सोनगिरी फार्म हाऊस, आपलं मचाण आणि काही स्विमिंग पूल. आता लाईट्स आम्ही थोडं कमी केल्यात आणि त्याच्याशिवाय आम्ही काही लाईट्स लावतोय. ओके, सो तुम्हाला बोललो की बघा आता सध्या तिकडे अजून एक आपला हॅलोजन आहे, तर तो आता बंद आहे, त्याच्यामुळे हा एरिया तसा लिटअप नाही आहे, पण तो हॅलोजन लावल्यावरती हा एरिया लिटअप होतो, पण आम्ही अजून लिटअप करणार आहोत. ओके, सो इथे पण अजून एक हॅलोजन लागेल समोर, तर मग हा एरिया पण लिटअप होईल. आता बघा हा जो मोठा हॅलोजन आहे ना, तर त्याच्यामुळे आता इथपर्यंत चांगला प्रकाश येतो, पण तरी सुद्धा आम्ही इथे एक हॅलोजन लावतो, म्हणजे इथे अजूनच चांगला प्रकाश होऊन जाईल. आणि सेम सिच्युएशन इथे पण आहे, तुम्ही बघितलात केअरटेकर समोरच राहतात आमचे, त्याच्यामुळे आता इथे बऱ्यापैकी लाईट आहे, अंधार नाही आहे, पण still we are putting one more one fifty वॅटचा halogen. Okay, म्हणजे इथे पण अजून चांगलाच प्रकाश, म्हणजे इकडे पण अजून चांगला प्रकाश होऊन जाईल. तर जरा कसं डीम डीम वातावरण आहे, त्यामुळे छान वाटतंय. आणि जसं तुम्हाला बोललो की आधी इथे विचार करत होतो की काय लावायचं काय लावायचं खालती, तर आता विचार करतोय की इथे सगळे दगड बिगड काढून झाले ना, सगळं प्लेन झालं एकदम चांगलं, पाणी मारून सगळं धोपटून घेतलं की आता आम्ही याच्यावरती ना ग्रीन कपडाच मारणार आहोत लांबपर्यंत असं. ओके, म्हणजे ते अजूनच छान होऊन जाईल. तर बघूया पाव की पावसाळ्यात थोडा वेळ तो गुंडाळून ठेवावा लागेल, नंतर मग परत लावेन, ते कसं काय वर्कआउट होतं ते थोडं थोडं एक्सपिरियन्सनेच कळेल. बाकी आपली जी घसरगुंडी आहे म्हणा, जे लहान मुलांचे स्विंग्स आहेत के किंवा आपलं जे सिसो आहे, ओके, तर ते आता ऑल सेट आहे. फार छोटं मोठं काम आहे पण ते होऊन जाईल. सो वाजले आता रात्रीचे साडेदहा आणि फायनली सगळं वाइंड अप झालेलं आहे. ओके, जेवण पण झालं आहे आणि आता थोडा रिलॅक्स करण्याची वेळ आहे आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती. ओके, सो लोक इकडे रिलॅक्स करायला येतात, आम्ही इकडे काम करायला येतो. ओके, म्हणजे जेव्हापासून आलो आहे ना तेव्हापासून ना काही ना काहीतरी काम चालूच आहे. ओके, सो इथे आलेलो, त्यानंतर मग थोडं मेंटेनन्सचं काम चालू होतं, पण स्विमिंग पूलमध्ये थोडं क्लिनिंग आणि बाकी सगळं काम चालू आहे. आणि त्याच्याशिवाय जे जे आम्ही पाठवलेलं, ओके, म्हणजे स्पोर्ट्स इक्विपमेंटचं सामान वगैरे ते चेक केलं बरोबर लागले की नाही आहे. त्यानंतर मग तिकडे आता आता मागे जो रस्ता दिसतोय बघा गेटपर्यंत, ओके, तर त्याच्यावरती कसं थोडीशी धूळ आहे, त्याच्यावरती ना आता ग्रीन कपडा मारून घेणार आहोत, म्हणजे ते एकदम कसं एकदम चांगलं वाटेल एंट्री करताना पण छान वाटेल. ओके, त्याच्याशिवाय झाडं आणली आहेत तर ती उद्या सकाळी लावायची आहेत आपल्याला. जो एक आपण दहा झाडं घेऊन आलो आहोत आणि आम्ही आम्ही असं ठरवलंय उद्या प्रत्येकाच्या बड्डेला आम्ही दहा झाडं लावणार म्हणून. ओके, सो तसं काहीचा प्लॅन आहे. आणि बाकी मीटिंग्स लाईनअप केल्यात परवासाठी, उद्यासाठी पण ॲक्च्युली उद्या पण काही मीटिंग्स आहेत. बड्डे आहे माझा उद्या तीस एप्रिल, पण काम पण चालू राहील. उद्या सकाळी आपण पहिल्यांदा इकडे सोनगिरीमध्ये झाडं लावू, ओके, आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे होऊ. मग सकाळी एक दोन मीटिंग आहेत, त्यानंतर मग आपण जाणार आहोत ते कार्ल्याला आई एकविरेच्या दर्शनाला, मग दर्शन वगैरे घेऊन येऊ आणि मग एक पाच साडेपाच नंतर मग दोन तीन मीटिंग्स आहेत. ओके, मग तो संध्याकाळ होईल आणि त्यानंतर मग म्हणजे इथे नाही आहे उद्या ॲक्च्युली प्लॅन होता सोनगिरीला राहायचाच, पण उद्या इकडे बुकिंग आलं आहे. ओके, त्याच्यामुळे कसं आहे की बिझनेस फर्स्ट. ओके, सो त्याच्यामुळे आम्ही क्लायंटला फर्स्ट प्रेफरन्स देतो, कारण आपण बिझनेस करतोय तर त्याचा विचार नेहमीच केला पाहिजे. सो उद्या मग इकडे बड्डे सेलिब्रेट नाही करणार, इथे बाजूलाच आपलाच एक मित्राचाच रिसॉर्ट आहे राधाई म्हणून. ओके, तर आम्ही तिकडे जाणार आहोत कारण तिकडे उद्या बुकिंग नाही आहे. ओके, सो उद्या आम्ही बड्डे तिकडेच सेलिब्रेट करू. पण उद्या सकाळी तर आपण भेटूच बड्डे ब्लॉगमध्ये. इथे मस्तपैकी झाडं लावायचीच आहेत. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला कसा वाटला ओव्हरऑल आजचा ब्लॉग आणि याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं ना ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.